श्री Vitthal Rukmini Mandir समितीतील प्रशासनाने दर्शनाचा काळाबाजार रोखण्यासाठी एक परिपत्रक जारी केले होते. या अनुषंगाने गेल्या दोन दिवसांपासून काही प्रमाणात का होईना पैसे घेऊन दर्शनाला सोडण्याच्या बाजाराला थोडाफार आळा बसलाय. त्यातच महसूल विभागातील एका अधिकारी बालाजी पुदलवार हे व्हीआयपी दर्शनासाठी काही लोक मंदिरात घेऊन येताना त्यांना पोलिसांकडून अडवण्यात आले. बालाजी पुदलवार हे मंदिर समितीचे माजी व्यवस्थापक होते. सात वर्ष मंदिरातील व्यवस्थापक म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. काल पैसे घेऊन व्हीआयपी दर्शनासाठी माणसे आणल्याचा धक्कादायक आरोप त्यांच्यावर करण्यात आला. कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके व व्यवस्थापक श्री मनोज श्रोत्री यांनी व्हीआयपी दर्शन बाबत अत्यंत कडक पावले उचलली असताना हा धक्कादायक प्रकार घडला, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना व्हीआयपी गेट येथे अडवले त्या पोलिसांचा उपस्थित नागरिकांकडून त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल सत्कार करण्यात आला. आता मंदिर समिती यावर कुठली कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या अधिकारी महोदयांची मंदिरात व्हीआयपी दर्शन घडवण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. महसूल विभागात कार्यरत असलेले हे अधिकारी दररोज सायंकाळी विठ्ठलाच्या मंदिरात आढळतात अशी चर्चा मंदिरातील कर्मचारी व अधिकारी यांच्यात होत आहे.
काय झाले, आपण लय झाले, पाच मिनिट थांबा होतं.
नामदेव पायरी चला, नामदेव पायरी चला, नामदेव पायरी,
नामदेव पायरी पाशी चला, नामदेव पायरी.